ratnagiri जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात झाला आहे. भोस्ते घाटाच्या पायथ्याशी एका भरधाव कंटेनरने 3 चारचाकी आणि एका दुचाकीला जोरदार धडक दिली आहे. या अपघातात तीनही गाड्यांचे मोठे नुकसान झाले असून 2 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या या भरधाव कंटेनरचे नियंत्रण सुटल्याने समोर येणाऱ्या वाहनांना जबर धडक दिली. या वाहनांमध्ये Mahindra pickup, Tata Nexon, Swift Dzire आणि एका दुचाकीचा समावेश आहे. अपघात इतका भीषण होता की स्विफ्ट डिझायर कार अक्षरशः चेंदामेंदा झाली. मात्र सुदैवाने कारमधील दोघे प्रवासी थोडक्यात बचावले असून त्यांना दुखापत झाली आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तत्परता दाखवत जखमींना उपचारासाठी रुग्णालयात हलवलं आहे. घटनेनंतर महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. तसेच कंटेनरमधील केमिकल सदृश लिक्विड रस्त्यावर पसरल्याने अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली.